आकाशवाणी MUMBAI, नंदिनी मथुरे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महापालिका निवडणुकांसाठी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात. ना हरकत प्रमाणपत्रासाठी इच्छुकांची धावपळ. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा उद्या होणार. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS एकत्र निवडणूक लढवण्याची शक्यता. राहुरी विधानसभा मतदारसंघात पुढच्या महिन्यात विशेष मतदार यादी पुनरीक्षण आणि राष्ट्रपतींच्या हस्ते डॉ. जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार प्रदान. राज्यातल्या सहा शास्त्रज्ञांचा विज्ञानश्री आणि विज्ञान युवा पुरस्कारानं गौरव. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली. या निवडणुकीसाठी तीस डिसेंबरपर्यंत अर्ज स्वीकारले जातील आणि एकतीस डिसेंबरला अर्जांची छाननी होईल. दोन जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत उमेदवारांना माघार घेता येईल. तीन जानेवारीला निवडणूक चिन्हांचं वाटप होईल आणि अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध होईल. आवश्यकतेनुसार पंधरा जानेवारीला मतदान होणार असून सोळा जानेवारीला मतमोजणी होईल. सध्या ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवार विविध करांचा भरणा करत असल्याचं चित्र दिसतंय. वैयक्तिक शौचालय वापराचा दाखला मिळवण्यासाठीही अर्ज येऊ लागले आहेत. जालना इथे आज पहिल्या दिवशी आठशे चार उमेदवारी अर्जांची विक्री झाली, तर नांदेडमध्ये सहाशे त्रेसष्ट अर्जांची विक्री झाली. धुळे शहरात सहा ठिकाणी निवडणूक कार्यालयं सुरू करण्यात आली आहेत. महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातल्या युतीची घोषणा उद्या होणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी आज MUMBI त दिली. दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटप पूर्ण झालं असून MUMBAI, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी MUMBAI, मीरा भाईंदर, नाशिक आणि पुणे महापालिका निवडणूक दोन्ही पक्ष एकत्र लढवतील असं राऊत म्हणाले.
MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातल्या युतीविषयी कोणाच्या मनात संभ्रम नाही आणि कार्यकर्त्यांच्या मनात तर अजिबात नाही. MUMBAI सह अनेक महानगरपालिकेत शिवसेना आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत.
पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी CONGRESS पक्ष एकत्रितरित्या निवडणूक लढवू शकतात अशी माहिती राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना दिली.
पक्षामधल्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांचं आणि इच्छुकांची मतं अशी होती की आपल्याला अजितदादा गटाबरोबर पुन्हा आणि पिंपरी चिंचवडमध्ये आघाडी करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीची काल चर्चा झाली. आज प्राथमिक चर्चा आमची तिथे झालेली आहे पदाधिकाऱ्यांची आणि ती चर्चा होत असताना सन्मानजनक अशा प्रकारचा तोडगा म्हणजे आमच्या लोकांना कुठेही अन्याय होणार नाही अशा प्रकारच्या उमेदवारीवर एकमत करून आघाडी करण्याच्या संदर्भातला निर्णय हा होऊ शकतो.
येत्या शुक्रवारपर्यंत या आघाडीची घोषणा होऊ शकते, असं अजित पवार यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली. या आघाडीत CONGRESSही सोबत असू शकते. यासंदर्भात अजित पवारांचा फोन आला होता. अंतिम निर्णय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि इतर नेत्यांशी चर्चा घेऊन होईल, असं आमदार सतेज पाटील म्हणाले. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं CONGRESS पक्षाच्या प्रचाराचा प्रारंभ आज CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी धुळ्यात केला. याशिवाय CONGRESSनं चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. स्टार प्रचारकांच्या यादीत अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार इम्रान प्रतापगढी, राज बब्बर, कन्हैया कुमार, आमदार जिग्नेश मेवाणी यांच्यासह इतर नेत्यांचा समावेश आहे. महानगरपालिका निवडणुकीत पैशाचा गैरवापर रोखण्यासाठी प्राप्तिकर खात्याच्या पुणे कार्यालयानं विशेष निवडणूक कक्षाची स्थापना केली आहे. ठाणे, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, भिवंडी निजामपूर, मीरा भाईंदर, वसई विरार, पनवेल, अहिल्यानगर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली मिरज कुपवाड या महानगरपालिकांसाठी पुण्यात गुलटेकडी इथल्या प्राप्तिकर कार्यालयात हा कक्ष स्थापन झाला असून तो निवडणूक आचारसंहिता संपेपर्यंत कार्यरत राहील. निवडणूक काळात काहीही अप्रकार झाल्यास तिथे एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य सात शून्य एक या टोल फ्री क्रमांकावर तक्रार करता येईल. केंद्रीय निवडणूक आयोग राज्यातल्या राहुरी विधानसभा मतदारसंघात एस I R अर्थात विशेष मतदार यादी पुनरीक्षण प्रक्रिया राबवणार आहे. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त आहे. या अंतर्गत एकोणतीस डिसेंबरपर्यंत मतदान केंद्रांचं सुसूत्रीकरण होईल. तीन जानेवारीला मतदार यादीचा मसुदा प्रसिद्ध होईल. तीन जानेवारीपासून चोवीस जानेवारीपर्यंत त्यावर आक्षेप नोंदवता येतील आणि दावे दाखल करता येतील. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यावर चौदा फेब्रुवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल, असं निवडणूक आयोगानं कळवलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जगविख्यात खगोलशास्त्रज्ञ दिवंगत डॉक्टर जयंत नारळीकर यांना आज मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रपती भवन इथे झालेल्या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आयुकाचे संचालक आर श्रीयानंद यांनी हा पुरस्कार स्वीकारला. याशिवाय देशभरातल्या एकूण आठ शास्त्रज्ञांना विज्ञानश्री, तेरा जणांना विज्ञान युवा आणि एका समूहाचा विज्ञान समूह पुरस्कारानं गौरव झाला. त्यात राज्यात विविध संशोधन संस्थांमधल्या सहा जणांचा समावेश आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधींकडून.
Mumbai तल्या भाभा अणुशक्ती केंद्राचे डॉक्टर युसुफ मोहम्मद शेख यांना अणुऊर्जा क्षेत्रासाठी, Mumbai तल्या टाटा मूलभूत संशोधन संस्थेतले प्राध्यापक महान एम जे यांना गणितासाठी, Mumbai तल्या इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे कुलगुरू प्राध्यापक अनिरुद्ध पंडित यांना अभियांत्रिकीसाठी आणि नागपूरच्या निरीचे डॉक्टर एस व्यंकट मोहन यांना पर्यावरण क्षेत्रातल्या उल्लेखनीय कार्यासाठी विज्ञानश्री पुरस्कारानं राष्ट्रपतींनी गौरवलं. जैविकशास्त्रासाठी बेंगळुरूच्या जीवशास्त्रीय संस्थेच्या डॉक्टर दीपा आगाशे, Mumbai च्या टी आय एफ आरचे प्राध्यापक सब्यसाची मुखर्जी यांना गणितासाठी आणि पुण्यातल्या आयुकाचे प्राध्यापक सुहृद मोरे यांना पदार्थ विज्ञान क्षेत्रातल्या कामगिरीसाठी विज्ञान युवा या पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्याविरोधात आज आरोप निश्चित झाले. वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी ही हत्या केल्याचं आरोपपत्रात नमूद आहे, असं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम म्हणाले.
वाल्मिक कराड याला जी खंडणी जो मागत होता ती खंडणी अबाडा कंपनीकडनं मिळण्यास अडथळा संतोष देशमुख यांनी केला, याकरिता त्यांचा खून करण्यात आला. अशा रीतीचा सरकारतर्फे आम्ही आरोप प्रस्तावित केला. न्यायालयाने आरोप त्याप्रमाणे आज निश्चित केले. एकूण सगळ्या आरोपींच्या विरुद्ध आज निश्चित करून आठ जानेवारी ही तारीख ठेवलेली आहे.
कारागृहात असलेल्या आरोपींना हे आरोप वाचून दाखवण्यात आले. त्यांनी हे सर्व आरोप फेटाळल्याची माहिती निकम यांनी दिली. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत भरड धान्य खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. धान, मका, ज्वारी, रागीसह भरड धान्य उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. Mumbai त वेगानं वाढणाऱ्या हवा प्रदूषणाची दखल घेऊन महानगरपालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळानं तातडीनं उपाययोजना कराव्यात, असे निर्देश आज MUMBAI उच्च न्यायालयानं दिले. Mumbai त हवेचा गुणवत्ता निर्देशांक घसरत असल्याबद्दल दाद मागणाऱ्या याचिका समूहावर मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. न्यायालयाचा विकासाला विरोध नाही, मात्र प्रदूषणाला आळा घालण्यासाठी जारी केलेल्या दिशानिर्देशांचं काटेकोर पालन झालं पाहिजे, अशा शब्दात न्यायालयानं ताशेरे ओढले. पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनासाठी जास्तीत जास्त दर देण्याचा विचार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. त्यांनी आज विमानतळ प्रकल्पबाधित गावातल्या प्रतिनिधींशी संवाद साधला. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील, असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महापालिका निवडणुकांसाठी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात. ना हरकत प्रमाणपत्रासाठी इच्छुकांची धावपळ. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा उद्या होणार. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS एकत्र निवडणूक लढवण्याची शक्यता. राहुरी विधानसभा मतदारसंघात पुढच्या महिन्यात विशेष मतदार यादी पुनरीक्षण आणि राष्ट्रपतींच्या हस्ते डॉक्टर जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार प्रदान. राज्यातल्या सहा शास्त्रज्ञांचा विज्ञानश्री आणि विज्ञान युवा पुरस्कारानं गौरव. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्र अस्मिता आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरी केंद्रावरूनही हे प्रसारण आपण ऐकत आहात. News on A I R.